Satara नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागामध्ये काल एका माजी नगरसेवकांनी येऊन मी पाण्याची मागणी करून सुद्धा पाणी का दिलं नाही अशी विचारणा करत नगरपालिकेतील एका कर्मचाऱ्याला शिवीगाळ व धक्काबुक्की केल्याची घटना घडली होती. आज याचा पडसाद नगरपालिकेमध्ये उमटताना दिसत आहे. सकाळी सर्व कर्मचारी कामावर आल्यानंतर मात्र या कर्मचाऱ्यांनी कालच्या घटनेचा निषेध करत काम बंद आंदोलन केलं आहे. कर्मचाऱ्यांवर वारंवार हल्ल्याचे प्रकार घडत असून या घटनेचा आम्ही निषेध करत असल्याचे कर्मचाऱ्यांनी बोलताना सांगितले.
तुम्ही पण बोलायची. अहो, मी काय सांगितलंय त्यांना? नियमानेच वागतोय, नियमाने वागतोय, नियमाने.
कालची नोंद आहे माझी.
कधीचे? तुम्ही तिथं विचारलं का जाऊन? तुम्ही सांगताय किशोर शिंदेला मी पाणी दिलं, कुणी दिलं पाणी?
गाड्या त्यांना गेल्या, आम्हाला एक पण नाही गाडी. आम्हाला एक पण गाडी आली नाही.
बस करा, जाऊ दे, चला पाटील, जाऊ दे. हो निकम साहेब.
त्यांनी तुमच्या साक्षी हात उचललाय माझ्यावर, लक्षात ठेवा.
नाही बघितलं, जाऊ दे, काही विषय नाही.
एक लक्षात ठेवा भाऊ, मी करतो ना, मी काय करायचंय. ओ तुम्ही काय असेल ना सीओ साहेबांना तक्रार करा.
जाऊ दे हो, जाऊ दे, 2 मिनिटं जाऊ दे. बोलणं काही वाढत
त्यांना हात माझ्या उचललाय, लक्षात ठेवा. हा. करतो करतो, मी काय करायचं ना मी करतो बरोबर.
हो, गं बसा निकम साहेब, जाऊ दे.
चला.
ते चला, कामाला लागा, लोकांची कामं करा, चला.
काल झालेली घटना ही खरंच निंदनीय आहे आणि वारंवार कर्मचाऱ्यावर ही अशी वेळ येते ही जाणून बुजून लोक त्रास देतात आणि ही कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य नसते यांना. आपण कोणत्या परिस्थितीत काम करतोय आम्ही इथं, या गोष्टीचा कुठेतरी खडा लागला पाहिजे व या गोष्टीचा कुठले नगरसेवक वगैरे कुठले नागरिक यांच्याकडून कोणत्या प्रकारची याबाबत किंवा कर्मचाऱ्याला मारहाण तसेच शिवीगाळ आणि कामात हस्तक्षेप करणं हे चुकीचं आहे. याबद्दल मी आमच्या लाल बावटा संघटनेतर्फे व बाकी सर्व कर्मचारी वतीने निषेध करतोय आणि आम्ही या उत्स्फूर्तपणे आम्ही सर्व कामगारांनी हा बंद केला आहे हे सिद्ध करतो.
27/11/2024 रोजी मी माझ्या मुख्य कार्यालयात अतिक्रमण विभागात कार्यरत काम करत होतो. त्या दरम्यान मला 11:45 वाजता शेखर मोरे यांचा फोन आला पाण्याच्या खेपेसाठी. त्यानंतर मी त्यांना म्हटलं मला काय त्याची कल्पना नाही, मी त्या संदर्भात माहिती घेतो वाहतूक विभागाच्या आमच्या पाणी पुरवठ्या टँकरच्या नोंदवहीतनं आणि तुम्हाला त्याप्रमाणे माहिती देतो. त्याच्यावर तो त्या दरम्यान चाळकेवाडी इथं आग लागल्यामुळं फायर फायटरची गाडी एक चाळकेवाडीला आम्हाला पाठवावी लागली.
ती आग विझवण्यासाठी गाडी गेल्यामुळे शहराचा विचार करता सातारा शहरासाठी गाडी इथं एक स्टँड बाय ठेवणं गरजेचं असतं आम्हाला. असंच आमचं दरवेळचं नियोजन असतं, त्याप्रमाणे ठेवली ती. त्याच्यावरनं तू मला गाडी जाणून बुजून दिली नाहीस, किशोर शिंदे जे आहेत नगरसेवक त्यांना तू जाणून बुजून पहिल्यांदा देतो आणि किशोर शिंदेंनी पाण्याची खेप सांगितलेली ह्याची मला काही कल्पना नव्हती. त्यांनी सांगितलेली त्याबाबत देखील माहिती नव्हती. मी वॉचमन आणि आमच्या वाहन चालकांकडनं माहिती घेतली असता जिथं नोंद केलेली होती तिथं कुठलंही नागरिकाला पाणी वाटप नव्हतं. तिथं एक साखरपुड्याचा खाजगी कार्यक्रम चालू होता आणि त्यासाठी त्यांनी हट्टास करून पाण्याची खेप मागवली ती पण आम्ही देण्यासाठी आमच्या वाहन चालकांनी ह्या नंबरवर फोन केला होता, पण त्यांनी 3 ते 4 वेळा फोन करून देखील उचलला नसल्यामुळे त्यांना पत्ता सापडला नाही, त्यामुळं गाडी ती दुसरीकडे रवाना करण्यात आली. त्याच्यानंतर आगीला गाडी गेल्यामुळं स्टँड बाय गाडी राहिली. तीच खेप दुपारी 3 नंतर आग विझवून जेव्हा फायर फायटर आमची आली त्यानंतर ती दुपारी त्यांना देण्यात आलेली आहे. तरी देखील त्यांनी ते सकाळी 1च्या दरम्यान मुख्याधिकाऱ्यांच्या कक्षाच्या बाहेर मला धक्काबुक्की करत हात उघडून माझ्या अंगावर येऊन अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. तर हे वारंवार ह्यांचं चालू होते. हा दुसऱ्यांदा त्यांचा प्रकार झालेला आहे आणि कुठल्याही नगरसेवकाचं नाहक नाव घेतायत आणि त्यांना तुम्ही पाणी पुरवठा करताय, मला जाणून बुजून करत नाही. मी त्यांना म्हणलं, अहो MGPचं कुठल्याच भागात त्या पाणी आलेलं नाही, तर सगळ्यांनाच अडचणी आहेत. स्वतः म्हणलं मला पण पाणी 2 दिवस नाही आहे, तरी देखील आम्ही म्हणलं शेजारच्या हौदावरनं पाणी भरतोय. तर ही अरेरावी कुठंतरी थांबली पाहिजे, कारण सगळ्याच कर्मचाऱ्यांना भविष्यात अशा प्रकारच्या त्रास होऊ शकतो, घटना घडू शकतात.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.